SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरात भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव व व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दीपक छतलानी यांच्या कार्यालयात भारतीय जनता पार्टीचा दिल्लीत दणदणीत विजय झाल्याबद्दल जल्लोष करत मिठाई तसंच पेढे व जिलेबी भरवत जय श्रीराम नावाचा घोष करत व जल्लोष करण्यात आला. यावेळी अशोक चिमनानी, निक्की राघडा, सोनू चंचलानी, अर्जुन भाटिया, मनोज भाटिया, प्रकाश जयसिंघानी, अमित खेटवानी, मनीष सेवलानी, मग पंकज मोटवानी, अंजू खेमानी, सविता रामनानी, व्यापारी तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.